नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपण आषाढ महिन्याचं धार्मिक महत्त्व जाणून घेणार आहोत. या महिन्यामध्ये काय करावे आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, प्रत्येक महिन्याचे जे ऋतुचक्रानुसार धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व असते. ज्येष्ठ महिना संपून आषाढ महिना सुरू होईल तेव्हा आपण या माहितीचे आणि महत्त्वाचे सण उत्सवाची यादी. तर पहा, आपल्या भारतीय पंचांगानुसार व मराठी महिन्यानुसार आषाढ हा महिना चौथा म्हटला गेलेला आहे. सूर्य ज्यावेळी कर्क राशीत असतो, प्रवेश करत असतो, त्यावेळी हिंदू पंचांगातील आषाढ महिना सुरू होत असतो. या महिन्याला पावसाची देखील साथ असते असं म्हटलं जाते. यंदा आषाढ महिना शनिवारी सहा जुलै दोन हजार चोवीसला सुरुवात होणार आहे आणि तो रविवारी चार ऑगस्ट रोजी संपणार आहे. या महिन्याला सूची देखील म्हटले गेलेले आहेत. ऋतुमान्यतेनुसार प्रत्येक महिन्यात सण उत्सव साजरे केले जातात, धार्मिक पद्धती सांगितल्या जातात. प्रत्येक मराठी महिन्याचे अनन्यसाधारण महत्त्व असते, म्हणून या आषाढ महिन्याला देखील एवढं महत्त्व आहे. या दिवशी श्री हरिविष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मीची विधिवत पूजाही केली जाते. आषाढ महिना हा अनेक गोष्टीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. तर पहा, अनेक काळामध्ये मराठी सण येतात. या काळात देवशयनी आषाढी एकादशी येत आहे. आषाढ महिन्यामध्ये वारकऱ्यासाठी अत्यंत पवित्र काळ असतो. मस्त रिमझिम पावसात या काळात वारी निघालेली असते, त्यामुळे वारकऱ्यासाठी असलेल्या सगळ्यात महत्त्वाचा सण आणि उपवास व्रत या काळात असतो. आषाढ महिन्यात भगवान जगन्नाथाची रथयात्रा सुद्धा निघत असते. मोठी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी याच महिन्यात असते. त्यामुळे आषाढी वारीमुळे हा महिना महाराष्ट्रात अत्यंत विशेष ठरतो. त्यानंतर चातुर्मास सुरू होतो आणि चार महिन्यासाठी भगवान विष्णू योगनिद्रेत जात असतात, अशी आपली धार्मिक श्रद्धा आहे. या महिन्यामध्ये सूर्यदेवाला अर्घ दिले जाते. भगवान शिवशंकराची विधिवत पूजाही केली जाते. जल अर्पण केले जाते, बेलपत्र अर्पण केले जाते, काळे तीळ अर्पण केले जाते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी. पती पत्नीमध्ये जे कलहाचं वातावरण आहे किंवा वादविवाद होत असेल ते कमी होण्यासाठी शंकराची पूजाही केली जाते. शिवलिंगावर एक खाली तुपाचा दिवासुद्धा लावला जातो आणि उत्तरेकडे तोंड करून आपल्याला बेलपत्र हे भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. एकशे आठ अर्पण करू शकता किंवा तुम्ही पाच अर्पण करू शकता. तर आपल्याला शिवलिंगावर अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
त्याचबरोबर सूर्यदेवाला अर्घ देत असताना सूर्यदेवाचा मंत्र देखील म्हणायचा आहे, ओम सूर्यदेवाय नमः. आणि त्यानंतर तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे. सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी तुळशी माताची पूजा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तुळशीची पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये विघ्न संकट येत असेल, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असेल तर तुळशीची रोज पूजा केल्याने, तुळशीला जल अर्पण केल्याने आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटल्याने तुळशी माता आपले जे संकट आहे, विघ्न आहे ते आपल्यावर ओढून घेत असते, म्हणून तुळशी वाळत असते. म्हणून तुम्ही तुळशीची रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर आवर्जून जल अर्पण करावे आणि विधिवत पूजा, अगरबत्ती, दिवा लावावा. तर पहा, आषाढ महिन्यात येणारा दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा केली जाते. महर्षी व्यास यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस ओळखला जातो. भारतीय संस्कृतीचे मूलाधार आणि शिल्पकार म्हणून त्यांचा गौरव केला जातो. पौराणिक कथेनुसार याच काळात महर्षी व्यासांनी महाभारत लिहिले होते. आषाढ महिन्यामध्ये रविवारी सात जुलै रथयात्रा, मंगळवारी नऊ जुलै विनायक चतुर्थी, सतरा जुलै देवशयनी आषाढी एकादशी, आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा. आषाढ महिन्यात आपल्याला काय करायचे आणि काय करू नये. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आषाढ महिन्यात येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर शुभ कार्य करू नयेत. या महिन्यात शिळं अन्न देखील खाऊ नये. तसंच जास्तीत जास्त मसालेदार पदार्थही खाऊ नये. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी मांसाहारी पदार्थ टाळावे, वांग टाळावे, लसूण आणि कांदा जो आहे तो वर्ज्य करावा. त्यानंतर जे भात आपण पांढऱ्या रंगाचा भात तांदळाचा टाकत असतो तो तो वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर जो आपण तांदळाचा भात बनवतो तर तो भात एकादशीला बनवू नये. आषाढ महिन्यात श्रीहरी विष्णूची उपासना, नामस्मरण करणं अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात सूर्यदेवाची पूजा करावी, यामुळे सूर्य प्रसन्न होते. या महिन्यात छत्री, मीठ आणि आवळ्याचं दान नक्की करावं. एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म नक्की करावा. यामुळे आपल्या जीवनामध्ये जे शत्रुपीडा आहे, त्याचबरोबर पितृदोष आहे, आपण जर दानधर्म केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होत असते आणि जे पूर्वज आहे ते प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात व आपल्या घरामध्ये जे अडलेले कामं आहेत ते सुद्धा पूर्ण होत असतात. आषाढात लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने पुण्यफळाची प्राप्ती होत असते. आपल्या घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत होत असते. व त्याचबरोबर तुळशीला चुकूनही आषाढीच्या दिवशी म्हणजेच एकादशीच्या दिवशी तुम्हाला जल अर्पण करायचं नाही, तर तुम्हाला पहा तुम्हाला फक्त तुळशीला जे उसाचा रस आहे आणि गाईचे शुद्ध जे दूध आहे तेच अर्पण करायचे आहेत. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. अशी तिथीला तुळशी माताचा निर्जली उपवास असतो. श्रीहरी विष्णूसाठी त्यांनी उपवास केलेला असतो, व्रत केलेले असते, त्यामुळे जल अर्पण करायचे नाही. त्याचबरोबर तुळशीला हातसुद्धा लावू नये किंवा तुळशीचे पान तोडले जात नाही. त्याचबरोबर खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि खिरीच्या नैवेद्यामध्ये तुळशीचे पान अगोदरच आदल्या दिवशी तोडून ठेवायचे आहेत. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होते, घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. म्हणून या आषाढ महिन्यामध्ये या नियमांचं आवर्जून पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.